गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणी खूप खूप स्वागत. आणि <clears throat> सकाळचे 8 वाजत आलेले इथं. चहा पाणी आत्ता झालं आहे माझं आणि आवाज आणखीन वेगळाच यायला लागलाय, कारण भरपूर सर्दी झालेली होती, भयंकर सर्दी, विचारायचं काम नाही. आणखीन स्वेटर हे घालणं चालू आहे. जवळपास 2-4 दिवस झालं सर्दी चालू आहे. गोळ्या औषध सगळं करून बसले, पण सर्दी थोडीशीच कमी झाली, आणखीन बऱ्यापैकी कमी झालेली नाही. <clears throat> तोंड धुवायला पण गरम पाणी करून घेतलेलं होतं. आणि आज मटकीची उसळ करायची. मला मटकीची उसळ करता येते आणि मेथीची भाजी पण यांनी आणलेली आहे. मग मेथीची भाजी करावं का वांग्याची भाजी करावी असं चाललंय. आता बघू आता काय ठरतंय ते. पण मटकीची उसळ तर करायची, कारण त्या दिवसामध्ये त्याच्यापेक्षा जास्त मोड येणार पण नाही. त्याच्यामुळे आजच्या आज ताजी आहे तोपर्यंत करून घ्यायची. मी मार्केटमधूनच आणलेली, घरी काही भिजवलेली नाही. चला आता स्वयंपाकाला लागते, कारण 8 वाजलेले इथं. 9 वाजेपर्यंत आपल्याला टिफिन तयार पाहिजे. 2-4 पोळ्या झालेल्या इथं आणि एक साईड मटकीची उसळ म्हणलं होतं, पण उसळ काही केली नाही, कारण यांनी म्हणले की भाजी कर म्हणून. म्हटलं चला आता भाजी करू. आणि बघा भाजी किती छान झाली. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करायच्या अगोदर एकदा दाखव म्हणलं. एक मिनिट, इकडं पोळी करपायली तुमच्या नादामध्ये. बघा बघा भाजी मस्त उकळली. गॅस पण आता बारीक करते आणि मंद ह्याच्यावर थोडीशी शिजू देते आणि एकदम छान होती भाजी. काळ्या तिखटामध्ये करायला लागले. टोमॅटो हे वापरून. चला राहिलेल्या पोळ्या पण करून घेते. वाटलंच तर एखाद दुसरी भाकरी पण टाकणार आहे. आणि आज आहे शुक्रवार, उद्या शनिवार, उद्या गावाकडे यायचं मग, कारण जवळपास 3 आठवडे होईल आता. ह्या रविवारी 3 आठवडे होतील गावाकडे जाण्याचं रद्द झालं. गेल्या रविवारी जायचं होतं शनिवारी, तुम्हाला म्हणलं पण होतं मला जायचं आहे म्हणून. पोळ्या पण जास्तीच्या करून ठेवल्या होत्या, पण त्याच दिवशी दुखायला सुरू झालं. म्हटलं जाऊ द्या, नको जायचं, कारण तिथं गेल्यानंतर मी एकटीच थांबणार होते, घरी ह्यांनी जाणार होते संभाजीनगरला. मग म्हणलं एकटी काय जाऊन तरी करणार आहे, त्यापेक्षा मग इथंच थांबते. आता 3 आठवडे होईल, एवढी धूळ झालेली असणार आहे. आणि ती विचार करून आता टेन्शन येईल मला, आता गेल्यानंतर कसं आवरावं, कुठून आवरावं म्हणून. कारण राहायचं तर एकच दिवस असते आपला, रविवारचा फक्त. शनिवारी जातो, रविवारी राहतो तर सोमवारी वापस. आता बघू आता कसं कसं होत आहे ते. आणि दीदीच्या ड्रेसला ते पण फिटिंग हे करायचे, नंतर ब्लाऊज जे आपल्याला लग्नाला घेऊन जायचे, तर आता आणि बुधवारी लगेच आपल्याला जायचे <clears throat> कळंबला लग्नासाठी. आणि भरपूर सारे काम आहेत, तीच विचार डोक्यामध्ये चालू आहे. आता स्वयंपाक तर करणं चालू आहे आणि डोक्यामध्ये विचारही करणं चालू आहे. बघू आता काय काय होतं. सगळं तर दाखवणारच आहे तुम्हाला मी. चला आता पटपट करून घेते.
पोळ्या झाल्यात करून, एक भाकरी पण केली आणि भाकरी बाजरीची आता करून घ्यायचं मला. पोळी शक्तिवर्धक पोळी आहे. तुम्हाला वाटणार आहे कसली शक्तिवर्धक असणार आहे, काय काय टाकणार आहे, काही नाही, फक्त
साखरेची पोळी.
बघा तिकडं सुद्धा कळाले, शक्तिवर्धक पोळी म्हणलं की साखरेची पोळी म्हणाले. आज करायची साखरेची पोळी, कारण सर्दी ताप एवढं गळून गेल्यासारखं झाले आता 2-4 दिवसापासून. आणि पहिल्यापासून आहे माझं असं काही झालं गळून गेल्यासारखं वाटायला की आपल्याला आपला स्टॅमिना कमी झाला कामाचा करण्याचा, हे खूप स्लो कामं करायला लागले त्यावेळेला ही पोळी करून खात असते मी. ही पोळी करून खाल्ली की आपोआप एवढं मोठं टॉनिक मिळाल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळं आजचा बेत आहे साखरेची पोळी स्पेशल. तुम्हाला करायची का एखादी? दोघं म्हणायले त्यांच्यासाठी नाही करणार, एकच पोळी ठेवलेली, एकच पोळीची कणिक आहे आपली, आणि ती पण लास्टला ठेवली, कारण एवढा आता तवा चिकट होत आहे आणि त्याच्यावर नंतर काही करता येत नाही. म्हणलं अगोदर भाकरी करून घेता येते आणि नंतर सगळ्यात शेवट मग ही पोळी करायची. पोळी करायची ती लगेच खायची गरमागरम. थंड जर झाली ना किंवा 5 मिनिटांनी खावा असं जर म्हणलं तर ती खाता येत नाही, चिकट चिकट होती सगळं, असं त्याला पाणी सुटतंय त्या साखरेला, त्याच्यामुळं कडक भाजायची आणि लगेचच्या लगेच 2 मिनिटात तर खाऊन घ्यायची ती. बघा ज्यांना कुणाला शुगरचा त्रास नसेल, ज्यांना कुणाला गोड खायला आवडत असेल तर एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये पण सांगा की तुमची पोळी कशी झाली आणि तुमची ताकद वाढली का नाही कामाची. मस्त पोळी, पोळीच म्हणायची भाकरी, मस्त भाकरी फुगली गेली. दिदी गेली आता, तिला टिफिन त्या भरून दिला मी. आणि साखर ह्या वेळेस एवढी मोठी मोठी साखर आलेली आहे डीमार्टमध्ये, त्याच्यामुळे छोटी असली की आणखीन छान वाटते पोळी करायला. कारण कसं हे आता लई मोठी मोठी साखर वाटायची बघा तुम्ही, ही साखर एवढी मोठी मोठी वाटायची. आता भाजून घेते आणि किती कमी भांडे पाडायचे म्हणलं तरी एवढे तर भांडे आता पडणारच आहे. तर आता हात धुवून घेते आणि पोळी भाजून घेते. भाजण्यासाठी उलताना हे आवश्यकच असते, कारण साध्या पोळ्या भाजताना उलताना हे अजिबात लागत नाही मला. उलताना काय रोजच्या दिवसाला घेऊन बसत नाही मी.
अशी मस्त कडक भाजायची. तुम्ही तेल टाका, तुम्हाला जर तूप जास्तच आवडत असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. मला काही एवढं तूप आवडत नाही प्रत्येक गोष्टीवर, त्याच्यामुळे मी तेलाचा वापर करते. टेस्टी तर लागतेच, पण असरदार पण आहे. आताच नाही, मी जवळपास 12-15 वर्षाखाली समजा आता अशा अशा म्हणजे टप्प्याटप्प्याने 2-4 वर्षानंतर, 2-4 वर्षानंतर ज्यावेळेस वजन कमी होतं, ज्यावेळेस आपल्याला वजन वाढवायचं असतं आहे त्याच्यापेक्षा, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की जाड असल्यानंतर बरेच जण म्हणतात की ती जाड दिसायली, मग तसं मला आपल्याला वाटतं बारीक व्हावं. पण तुम्ही हाडकुडे जरी असला तर कोण जर म्हणलं की अरे तब्येत किती कमी झाली, त्यावेळेससुद्धा त्या माणसाला वाटत असतं की आपण जाड व्हावं, थोडंसं छान दिसावं आणखी आणि असं भरभरून दिसावं. हे सुद्धा तेवढंच खरं आहे. असं वाटणं सुद्धा बरं का, कुणाला वाटेल की अरे हाडकुडं असणं किती छान आहे, असं काही नसतं. हाडकुड्या माणसांना विचारा, त्यांना कसं वाटतंय की जास्त प्रत्येक जण तुम्हाला हाडकुडं हाडकुडं म्हणत असतील तर तुम्हाला असं थोडंसं हेल्दी, थोडीशी अंगावर चरबी हे असल्याने छान वाटत असते. मग तशा वेळेला कोणी जर मला सारखं म्हणायला ना तब्येत किती कमी झाली, त्यावेळेला मी महिना महिना अशा रोज एक एक पोळी करून खात होते की तब्येत वाढावी, कारण साखरेने गोड खाल्ल्यामुळे आपली तब्येत वाढते हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळं रोज एक पोळी खायची आणि आहे त्याच्यापेक्षा 2-3 किलो वजन वाढवायचं. असं माझी स्कीम पहिल्यापासूनची आहे, लग्न झाल्यापासून म्हणा की ज्या ज्या वेळेला मला असं वाटलं की माझी तब्येत कमी व्हायला लागली तर मग हे खाणं सुरू करत असते आणि तब्येत वाढवत असते. किंवा जर काही दुखायला करायला आणि गळून गेल्यासारखं वाटलं तरी पण 1-2 दिवस अशी पोळी करून खाल्ली ना तर बरोबर स्टॅमिना वाढते माझा आणि काम पटपट पटपट होते. त्यांना आता रविवारी भरपूर कामं करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी म्हणलं चला आज ही पोळी खाणं गरजेचं आहे. आणि जर वाटलं तर उद्या एक पोळी करून खाणार आहे. आणि जर कोणाला अशी पोळी आवडत असेल नक्की करून खा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा किती मस्त भाजली, आता गॅस पण बंद केला मी. अशी खरपूस भाजली गेलेली, एवढी भारी वाटते आता ही पोळी खाताना. तर आता डिशमध्ये काढून घेते आणि खाऊन घेते आणि बाकीचं नंतर आवरून घेते. पण माझा हे अवतार एवढा बेकार झाला आहे आता, आवाज तर बसला आहेच आणि झेंडू बाम लावून विक्स लावून रात्रंदिवस ते चालू आहे, इथं विक्स लावणं, छातीला विक्स लावणं, तर त्याच्यामुळं आणि हे एवढं विचित्र झालं काम. आता मला काहीतरी करावं लागणार आहे, आवरावं लागणार आहे स्वतःचं, त्याच्याशिवाय व्यवस्थित दिसणारच नाही असं वाटायला लागलं. खरंच ह्या सर्दीने एवढे हाल झाले त्या 5-6 दिवसामध्ये एवढं सगळंच वेगळंच झालं आहे. आता आवरते मी, आता खाऊन घेते. बघा, बघू शकता किती सुंदर पोळी झालेली आहे. आता निवांत बसून खाणार आहे मी लगेच.
आणि अशा अजिबात चिकट हे वाटत नाही. ही थंड झाली ना मग जास्त चिकट होती. चला, मी पोळी एन्जॉय करते, तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पण एन्जॉय करा. आत्ताच आंघोळ झाली. आंघोळ व्हायला जवळपास 11:30 वाजले, कारण म्हणलं थोडंसं ऊन पडू द्यावं आणि नंतर मग आंघोळ करून घेतली. ऊन चांगलं पडले आता बाहेर, त्याच्यामुळे थोड्या वेळ बाहेर थांबावं म्हणलं उन्हाला, म्हणजे थोडंसं गरम पण वाटणार आहे. आणि 2 दिवसानंतर आंघोळ केली मी, कारण अशी पूजा करायची नव्हती 2-3 दिवसापासून. मग म्हटलं जाऊ दे आता, आंघोळ करण्यापेक्षा तापीमध्ये ताप आणखीन जास्त वाढेल आणि अशी पूजा करायची असलं जरा असतं आपली चालू की पूजा करायची, मग आंघोळ करून घ्या. पूजा नाही म्हणलं मग 2 दिवस झाले आंघोळ नव्हती, आज आंघोळ केली, छान वाटायला लागलं एकदम. आता उन्हाला थोडंसं उभं राहावं आणि नंतर धुणं ते पण धुवून घ्यायचे, कारण धुणं राहिलेलं आहे आणखी. आणि नंतर गोळ्या घेणार आणि झोप घेणार आहे दुपारी आता. आणि व्हिडिओ पण बनवायचा आहे, बघू आता काय काय करणं होतं इथे. चांगलं वाटायला ऊन आलं तर. आणि गॅलरीमध्ये आमच्या चांगलं ऊन येते सकाळच्या वेळेला, जवळपास 12:30पर्यंत तरी ऊन राहतं गॅलरीमध्ये. धुणं धुवून आल्यावर पण थोडा वेळ मी बसत असते इथं, कारण गरम ह्याच्यात छान वाटायला आता. आणि 1-2 दिवसाचं धुणं पण आहे साठवलेलं, ते पण आज धुवून काढायचं, कारण आज जरा तब्येत बरी वाटायली पहिल्यापेक्षा. आगावचे कपडे, यांचे ड्रेस ते तर गावाकडे घेऊन जाणार आहे मशीनमध्ये धुवायला, पण जेवढे रेग्युलरचे कपडे ते धुवून टाकणार आहे आज मग.